हाडांच्या मजबूतीसाठी अतिशय फायदेशीर असणारं आणि महिनाभर टिकणारं तीळ पोळीचं प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात आणि त्यापासून दोन ते तीन दिवस टिकणारी तीळ आणि गुळाची पोळी कशी बनवायची ते सुद्धा पाहूयात. प्रिमिक्स जर तयार असेल तर पाहिजे तेवढी पाचच मिनिटात ही पौष्टिक पोळी बनवून तयार होईल. तर त्यासाठी सुरुवातीला पोळीसाठी पीठ भिजवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये दोन टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. बेसन वापरल्यामुळे पोळीला थोडासा कडकपणा येतो आणि मस्त खमंग खुसखुशीत पोळी बनून तयार होते. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घेतलं. आता पोळी मस्त खुसखुशीत बनण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम तुपाचं मोहन घालायचंय. तर दीड टेबलस्पून इथे मी तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. हे तुपाचं मोहन पिठामध्ये घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुपाऐवजी तेल सुद्धा वापरू शकता, पण तुपामुळे पोळीला आणखी छान चव येते. हातानेच चांगलं हे पीठ आता चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून थोडंसं घट्टसर असे आपल्याला भिजवून घ्यायचंय. यामध्ये बेसन आणि तुपाचं मोहन असल्यामुळे कणिक थोडीशी कडक होते, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे मळून घ्यायचंय. तर पुरीसाठी जशी आपण घट्टसर कणिक भिजवून घेतो त्यापेक्षा थोडीशी सैलसर आपल्याला ही भिजवून घ्यायची, कारण ही कणिक आपण भिजवून घेणार आहे, त्यामुळे पुन्हा ही थोडीशी मऊ पडते. आता यावरती झाकण ठेवून सारण बनेपर्यंत किंवा अर्धा तास भिजवून घ्यायची. आता हे तीळ आणि गुळाचं सारण किंवा प्रीमिक्स बनवण्यासाठी पॅनमध्ये दोन कप तीळ घेतलेले आहेत. लो टू मीडियम फ्लेमवरती हलकासा रंग बदलेपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे पहा, हलकासा रंग याचा बदललेला आहे. एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं. आता त्याच पॅनमध्ये एक कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे किंवा किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. आता मंद आचेवरच सतत हलवत याचा सुद्धा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचं. खोबऱ्याचा रंग लगेचच बदलतो, त्यामुळे सतत हलवत राहायचं. तर हे पहा, हलकासा रंग बदललेला आहे, हे सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये पाव कप बेसन घेतलेलं आहे. बेसन सुद्धा तुपावरती हलकासा रंग बदलेपर्यंत चांगलं परतून घ्यायचे. बेसनचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा, त्यामुळे थोडं थोडं तूप घालायचं आणि बेसनचे लाडू बनवताना जसं आपण बेसन भाजून घेतो त्याच पद्धतीने हे भाजून घ्यायचे. या सारणामध्ये बेसन वापरल्यामुळे सारणाला अतिशय खमंग अशी चव येते. बेसनला अशी कन्सिस्टन्सी आली की ते अगदी व्यवस्थित भाजलं जातं. तर हे पहा, याचा रंग आता बदललेला आहे, हे सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे, पण गूळ असाच न वापरता थोडासा वितळवून वापरायचा. तर त्यासाठी त्याच पॅनमध्ये तीन कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. गुळामध्ये पाणी घालायचं नाही, त्याऐवजी एक टेबलस्पून तूप घालायचं, म्हणजे गूळ वितळेपर्यंत करपणार नाही आणि तुपामुळे पटकन विरघळला सुद्धा जातो. आता मंद आचेवरच सतत हलवत गूळ फक्त आपल्याला वितळवून घ्यायचे. याचा आपल्याला कोणत्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही. यामध्ये गूळ असाच न वापरता थोडासा वितळवून वापरल्यामुळे सारणाला चव सुद्धा अतिशय छान येते आणि खूप दिवस टिकायला सुद्धा मदत होते. गूळ वितळल्यानंतर यामध्ये भाजून घेतलेले सगळे जिन्नस काढून घेतले. आता मंद आचेवरच या सगळ्या गोष्टी मिक्स करून घ्यायच्या.
या सारणामध्ये तीळ भरपूर आहेत, सुकं खोबरं आहे, बेसन, तूप आणि गूळ सुद्धा आहे. त्यामुळे अतिशय पौष्टिक असं हे सारण बनून तयार होतं. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडांच्या मजबूतीसाठी अतिशय पौष्टिक हे सारण बनून तयार होईल. आणि यापासून बनणाऱ्या पोळ्या तर चवीला इतक्या छान बनतात की लहान मुलं सुद्धा खूप आवडीने खातात. आता यामध्ये एक चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळाची पूड घातलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. हे आता एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं. वेलची आणि जायफळाची पावडर वापरल्यामुळे सारणाला अतिशय छान फ्लेवर येतो, त्यामुळे पोळ्या सुद्धा चवीला मस्त बनतात. तर एखाद्या मोठ्या ताटामध्ये हे पसरून ठेवायचं म्हणजे पटकन थंड होतं. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याची आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची. तर हे पहा, दहा ते पंधरा मिनिटे मी हे असंच फॅन खाली ठेवून दिलेलं होतं. पूर्णपणे थंड झालेलं आहे. थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरला तीन ते चार वेळा बारीक पावडर होईपर्यंत वाटून घ्यायचं. मिक्सरला वाटून घेताना यामध्ये तीळ आणि सुकं खोबरं असल्यामुळे मिक्सरचं भांडं थोडं गरम झाल्यानंतर यातलं तेल रिलीज होतं, त्यामुळे छोट्या छोट्या गाठी यामध्ये तयार होतात. तर त्यासाठी थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच हे व्यवस्थित चोळून घ्यायचं. म्हणजे हे पहा, अशी मोकळी मोकळी याची पावडर तयार होते. पूर्णपणे थंड झाल्यानंतर ही पावडर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. महिनाभर हे सारण छान टिकतं आणि फ्रीजमध्ये स्टोअर केलं तर भरपूर दिवस छान टिकेल. या वेळेमध्ये कणिक सुद्धा आता मऊ झालेली आहे. तर हे पहा, अगदी चपातीला जशी आपण कणिक भिजवतो तेवढी सैलसर नाही किंवा पुरीसाठी जशी अगदी घट्टसर भिजवतो तेवढी घट्टसर सुद्धा नाही. थोडीशी मऊ ही कणिक भिजवून घेतलेली आहे. आता यातला एक गोळा घेऊन थोडासा पीठ लावून वाटी बनवून घेतली. यामध्ये बनवून घेतलेलं सारण स्टफ करून घ्यायचंय. कणकेची खोलगट वाटी बनवून घेतली तर भरपूर सारण यामध्ये स्टफ करून घेता येतं. थोडं थोडं सारण भरायचं, हलक्या हाताने दाबून घ्यायचं. आता याच्या कडा एकत्र आणून कणकेचा जादाचा भाग काढून घ्यायचा. या पद्धतीने याचा गोळा करून घेतला. पुरणपोळी बनवण्यासाठी जसं आपण पुरण भरून घेतो त्याच पद्धतीने हे सुद्धा स्टफ करून घ्यायचे. तळ हाताने थोडंसं प्रेस करून घेतलं, पीठ लावून घेतलं. आता हलक्या हाताने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची, म्हणजे सारण सुद्धा काठापर्यंत पसरलं जातं आणि पोळी लाटून घेताना किंवा भाजून घेताना अजिबात फुटत नाही. सारणाची पावडर अगदी व्यवस्थित बारीक केलेली असेल तर एकही पोळी लाटताना किंवा भाजून घेताना तुटणार नाही. आणि त्यासोबतच कणिक जास्त सैलसर किंवा जास्त मऊ नसावी. तर हे पहा, साधारण इतकी पातळ ही पोळी मी लाटून घेतलेली आहे. तव्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. पोळीच्या वरच्या बाजूला फोड आले की ही पलटून घ्यायची. दोन्ही बाजूला थोडं थोडं तूप लावून हलकेसे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. तर या पद्धतीने कणिक आणि सारण बनवून घेतलं तर प्रत्येक पोळी मस्त टम्म फुगते आणि सारण सुद्धा काठापर्यंत जातं. हे प्रीमिक्स जर तयार असेल तर मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा अगदी झटपट ही पोळी तुम्ही देऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा पाचच मिनिटात ही मस्त पौष्टिक पोळी बनवू शकता.
गरमागरम तूप लावलेली ही पोळी चवीला अतिशय छान लागते. आता दुसऱ्या पद्धतीने सारण स्टफ करून घेण्यासाठी थोडीशी छोटी चपाती लाटून घेतली. याच्याबरोबर मधोमध हे सारण काढून घेतलं. या पद्धतीने याच्या कडा एकत्र आणायच्या. मोदक बनवतो त्या पद्धतीने करून घ्यायचं आणि कणकेचा जादाचा भाग काढून घ्यायचा. या पद्धतीमुळे सुद्धा यामध्ये सारण भरपूर स्टफ करून घेता येतं आणि पोळी सुद्धा लाटताना किंवा भाजून घेताना अजिबात तुटत नाही. दोन्हीपैकी कोणत्याही पद्धतीने सारण स्टफ करून पोळ्या बनवू शकता. दोन्हीही पद्धतीने पोळ्या मस्त टम्म फुगतात आणि सारण सुद्धा काठापर्यंत जातं. यामध्ये गूळ असल्यामुळे पोळ्यांना लगेचच गडद रंग येऊ शकतो, त्यामुळे हलकेसे डाग पडेपर्यंतच या भाजून घ्यायच्या. आणि हे पहा, पूर्णपणे थंड झाल्यानंतर मस्त या खुसखुशीत झालेल्या आहेत आणि सारण सुद्धा काठापर्यंत गेलेलं आहे. तर महिनाभर टिकणारं हे अतिशय पौष्टिक सारण आणि दोन ते तीन दिवस टिकणाऱ्या या तिळाच्या पोळ्या नक्की करून पहा.